भाजपला मोठा धक्का, भाजपचा मोठा नेता मातोश्रीवर. राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे लोकसभेची जोरदार मोर्चेबांधणी सुरू असतानाच भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भाजपने तिकीट नाकारल्याने जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील हे मातोश्रीवर दाखल झाले आहेत. पक्षाने उमेदवारी नाकारल्याने उन्मेष पाटील हे नाराज असून लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. भारतीय जनता पक्षाने जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट कापल्याने ते नाराज असल्याची चर्चा सुरू होती. अशातच आज उन्मेष पाटील यांची शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. संजय राऊत यांची भेट घेतल्याने उन्मेष पाटील हे ठाकरे गटाच्या मार्गावर असल्याचे बोलले जात आहे. सामना कार्यालयात संजय राऊत यांची भेट घेतल्यानंतर उन्मेष पाटील थेट मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. मातोश्रीवर उद्धव ठाकरे, संजय राऊत, उन्मेष पाटील, करण पवार आणि संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्यात बैठक झाली. उन्मेष पाटील हे उद्या ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा असून जळगावमधून उन्मेष पाटील किंवा करण पवार यांना शिवसेना ठाकरे गटाची उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उन्मेष पाटील यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचे काम करत आहेत. अनेक चळवळीशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी देखील भाजपने त्यांची उमेदवारी कापली, त्याबद्दल आम्हाला आश्चर्य आहे, असे म्हणत जळगाव जिल्ह्यातले त्यांचे शेकडो सहकारी हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत. उद्यापर्यंत समजेल असं मोठं विधान संजय राऊत यांनी केलं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? उन्मेष पाटील ठाकरे गटात प्रवेश करणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.